औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात आज महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे आणि महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या घटक पक्षांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे यांनी अर्ज दाखल करता शहरातील क्रांती चौकातून रोड शोला सुरुवात केली. या रोड शोमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष या रोड शोमध्ये उपस्थित होते. महाविकास आघाडीचे घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, काँग्रेस, कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची प्रमुख उपस्थिती होती. तर दुसऱ्या बाजूला महायुतीच्या वतीने पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
आज एक मुहूर्त म्हणून आम्ही सगळ्या पक्षाचे, आमच्या महायुतीचे नेते यांना सोबत घेऊन आम्ही हा अर्ज भरलेला आहे आणि 25 तारखेला आम्ही मुख्यमंत्री असतील, महायुतीचे नेते असतील यांच्या उपस्थितीत आम्ही 25 तारखेला आणखीन एक उमेदवारी अर्ज भरणार आहे.
सर, खैरेंनी भरलाय म्हणून तुम्ही भरलाय अशी एक चर्चा आहे.
खैरेचा आमचा संबंध येत नाही. आम्हाला तुम्हाला सांगतो, आम्हाला खैरेशी स्पर्धा करायची नाही. मी सांगतो, आम्ही आमचा मुहूर्त म्हणून अर्ज भरलेला आहे. आमचा खैरेचा काय संबंध होतो?
तुमची आणि कोणाची स्पर्धा राहणार?
मी काय सांगतो, आमच्या समोर स्पर्धाच नाही. तुम्हाला 4 तारखे 4 जूनला दिसन की ह्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जो खासदार आता जी काही उमेदवारी मला दिली ही किती मताधिक्याने निवडून येतं हे 4 तारखेला दिसेना.
सर, उमेदवारी घोषित करायला इतका वेळ का घेत?
मला काय म्हणायचं, अजूनसुद्धा महाविकास आघाडीचे काही उमेदवार घोषित व्हायचे राहिले. थोडं युतीचे थोडं जसं जसं टप्पा 5 टप्प्यात निवडणूक होत्या महाराष्ट्रात, तर आता 4 टप्प्याच्या उमेदवार घोषित झाले, 5वेचा आज उद्या होईल.
ये अर्ज दाखल करते वक्त भाजपा के नेता, आठवले गट के नेता, मनसे के नेता, राष्ट्रवादी के नेता, ये सभी नेतागण उपस्थित थे. 25 तारीख को सवेरे 11:30 के करीबन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब आने वाले हैं और उनके हाथ से भी एक अर्ज 25 तारीख को 11 बजे भरा जाएगा.
सर, आज खैरे साहब ने भरा अर्ज, ऐसी भी चर्चा है और इसलिए आप।
अरे ये उम्मीदवारी की डेट है, खैरे साहब ने भरा तो क्या कुछ अलग को थोड़ी किया? नहीं भरेगा तो घर को बैठेगा, ऐसा थोड़ी चलता है. फॉर्म तो किसी हर एक की भरना है. 25 तारीख का डेडलाइन है, उसके पहले हर कोई आके अपना फॉर्म भरेगा.
सर, आदित्य ठाकरे ने कहा है कि धनुष्यबाण को मतदान मत करो, इसके ऊपर क्या कहेंगे?
वो आदित्य ठाकरे ने क्या कहा, क्यों कहा है, अब वो जाने. लेकिन एक बात ज़रूर है, जिन्होंने शिवसेना प्रमुख के विचारों का दहन किया है, उनको विचारों को मतलब दूसरे के पल्लों में जाके जो जिसने डाला है, जिसने वो गद्दारी की है, उनका इसका खामियाजा उनको भुगतना पड़ेगा. राष्ट्रवादी और कांग्रेस के साथ जाने से क्या हालत होती है, आज उनके चेहरे पे नजर आ रही है. फ्रस्ट्रेशन में ये सब बातें कर रहे हैं. आज उनको लग रहा है, आज उनको पता चल रहा है कि धनुष्यबाण को मतदान मत करो, ये बोलने में कितनी तकलीफ होती है. इसलिए हमारा विजय निश्चित है और हमारी लड़ाई भी, हमारा ये खैरे वैरे इनसे नहीं है, हम एमआईएम के साथ हमारी लड़ाई है. जो खैरे को वोट करेगा इसका मतलब वो एमआईएम को वोट करेगा.
महायुतीतील घटक पक्षात मनसे, अजित पवार गट, राष्ट्रवादी, भाजप, शिंदे गट, शिवसेना यांच्यासह नेते मंडळी उपस्थित होते. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी एकूण 114 जणांनी 219 अर्ज विकत घेतले, तर आज 22 एप्रिल रोजी 19 जणांनी 34 अर्ज विकत घेतल्याची माहिती निवडणूक विभागाच्या वतीने प्राप्त झाली आहे. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.